आता आता अशी परिस्थिती आहे ना, आता कुठली पण गाडी आरामात घरापर्यंत आरामात जाऊ शकते.
की मी आमच्या वडिलाची पिढी गेली तरी रस्ता झालेला नव्हता.
आता चार पिढ्या झाल्या आम्हाला मतं टाकून टाकून आमची बोटं झिजली.
चौरे वस्ती ती राजाभाऊ खरे साहेबांनी मिटवली तिसऱ्या दिवशी लगेच. आतापर्यंत आमच्या दोन पिढ्या गेल्या, कोणी सुद्धा रस्त्याचं काम केलं नाही.
आम्हाला फक्त 5 वर्षासाठी इथे येऊन हा तुमचं करो एवढंच बोलून गेलेले आहेत, नंतर 5 वर्षांनी झालेले आहेत.
ग्रामपंचायत नादी लावलं नाही की पटरे समजेच आज करतो उद्या करतो, यांना मतं घेसर गोडा बोलायला मतं घेतली की निघून झाले परत.
मोहोळ विधानसभा राखीव मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांनी सरकार निधीबरोबरच आपल्या जवळच्या स्वखर्चातून निधी देत वेगवेगळ्या ठिकाणी नाही विविध रस्त्यांचं मुर्मीकरण करण्यात आलंय. अगदी त्याच धर्तीवर पेनूर या गावातील चौरे वस्तीचा हा रस्ता गेल्या अनेक दशकांहून डांबरीकरण तर सोडाच, साधं मुर्मीकरण देखील झालं नाही. पावसाळ्यात रस्त्यावरून येता जाता स्थानिक लोकांना अनेक हाल अपेष्टा भोगाव्या लागल्या. असं असताना या रस्त्याचं दुःख सांगणार कोणाला असा देखील प्रश्न पडलेला. पण या लोकांना एक आशेचा किरण दिसू लागला, तो मात्र राजू खरे यांच्या रूपात. मग काय, दोनच दिवसात या रस्त्यांच्या मुर्मीकरणाच्या कामाला सुरुवात होत अखेर चौरे वस्तीचा संपूर्ण रस्ता मुर्मीकरणानं पूर्ण झाला. याचाच एक उतराई म्हणून स्थानिक लोकांनी राजू खरे यांचे बंधू विजू खरे यांचं स्वागत करत जंगी सत्कार देखील करण्यात आला. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश बिस्किटे, हनुमंत चौरे, यशवंत चौरे, किसन चौरे, उमेश चौरे, अभिजित चौरे, मानाजी चौरे, जनार्दन चौरे, अनिल चौरे आदी सर्व लोक सहभागी होत आपलं मत व्यक्त करतायत. पाहुयात काय म्हणाले ते.
माझं नाव राहुल हनुमंत चौरे, राहणार पेनूर. आमची रस्त्याची समस्या होती चौरे वस्ती, ती राजाभाऊ खरे साहेबांनी मिटवली तिसऱ्या दिवशी लगेच. आतापर्यंत आमच्या दोन पिढ्या गेल्या, कोणी सुद्धा रस्त्याचं काम केलं नाही. परवा दिवशी साहेबांकडे गेलो, आज मुर्मीकरण चालू झाले स्वखर्चातनं.
बरं. इतर कोणाकडे नेत्यांकडे गेला ना हो तुम्ही?
सर्वांकडे गेलतो पण कुणी दखल घेतली नाही,
आमदारकडे?
कुणीच घेतली नाही.
बरं, काय म्हणले, काय त्यांचं काय म्हणणं आलं?
प्रस्ताव दिलता काय त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही त्यांनी.
बरं.
राजाभाऊ खरे साहेबांना जे पाठिंबा देणार आम्ही इथून पुढं.
बरं.
आमची समस्या मोठी मिटवलेली आहे. आम्ही ऐकून होतो साहेब गेले काम करते ते, याच्या ऐकण्यावर गेलो आम्ही तिथं आणि काम लगेच चालू केलं. ह्या विधानसभेला आम्ही आमदार म्हणून राजाभाऊ खरे साहेबांनाच निवडून देणार.
माझा अनिल श्रीमंत चौरे नाव. आमचे कमीत कमी आमच्या वडिलाची पिढी गेली तरी रस्ता झालेला नव्हता. यांच्याकडं आम्ही गेलो एक दिवशी ठराव दिला आपलं राजेखरेकडं.
कोणाकडे गेलतो? हां.
साहेबांनी मग लगेच रस्ता करून स्व करताना दिला.
घडलंय का असं कधी गेला लगेच रस्ता मिळाला?
नाही, कधीच घडलेलं नाही.
बर.
शेने लगेच करून लगेच निर्णय दिला, लगेच पाठवले लगेच.
हां.
हां.
किती रस्ता आहे भरायला?
रस्ता भरपूर आहे.
बर.
800 मीटर रस्ता आहे.
बर.
हां.
मग ह्याच्या आधी कुणाकडे गेला नव्हता तुम्ही?
गेलता पण ग्रामपंचायत आधी लावलं नाही की पटरे समजेच आज करतो उद्या करतो. यांना मतं घेसर गोडा बोलायला मतं घेतली की निघून झाले, परत इकडे बघायचं येत नाही ते 5 वर्षे.
बर.
हां.
मग आमदार बिमदारकडे?
आमदारकडे जाऊ देत नाही गावातले पटरे, आम्ही करतो की सकळताना.
हां. बर. सो करतात ना?
हा झालं. हां.
हां.
त्यांनी केलाच नाही.
मग तुम्ही विचारलं गेलं नाही, मग तुम्ही करता म्हणला केला.
हां, आणि आधी लावते ते, आज करतो आणि बघू मग 2 महिन्यानं 6 महिन्यानं परत इलेक्शन येतच नाही तिकडं.
बर. मग आता येणार इलेक्शनला?
हां, याला साहेबाला द्यायचं मतदान समजेने.
कुठला साहेब?
हां, राजू खरे साहेब.
बर.
माझी श्रीमान चौरे. 101 लोक आहेत ते वस्तीवर आपल्या इथं, चौरे वस्तीवर.
कुठली वस्ती आहे अशी?
चौरे वस्ती.
बर.
आतापर्यंत आम्ही वारंवार मतदान केलं, पण आम्हाला रोडच्या बाबतीत <clears throat> इतर सुविधा आम्हाला भेटलेल्या नाही. त्या मतदान करून घेते ते जाते ते निघून. राजभाऊने आमचं मनापासून काम करून दिलेलं आहे. व <clears throat> Mahesh बिस्किटे म्हणून अध्यक्ष आहेत, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही रोडची मार्ग दिला आम्हाला रोडचा करून व्यवस्थित 101 लोकांना. आता 4 पिढ्या झाल्या आम्हाला मतं टाकून टाकून आमची बोटं झिजली आतापर्यंत. या काळात राजभाऊ खरे यांच्या पाठीशी खंबीरपणाने आम्ही उभं राहून.
हनुमंत चौरे. आणि ह्या रस्त्याचं बऱ्याच दिवसांपासून काम पेंटिंग होतं. आम्ही सगळ्याला मागणी घातली पण कोणी काही केलं नाही. मग आता भाऊ गेल्यानंतर भाऊने आमचं मनावर घेतलं, राजाभाऊ खरे.
कोण भाऊ?
आणि मग त्यांनी आपलं ते आमच्या मनावर घेऊन त्यांनी आम्हाला रस्ता दिला आहे. आणि ह्या रस्त्यावर येणार जाणारे लोक आहेत 100-150. आणि इथून पुढे बी आम्ही आपलं त्यांनी सांगितलेलं आम्ही ऐकू पूर्णपणे आणि त्यांना पाठिंबा देऊ मतदानाला येईल त्या काळात.
मी स्वतः अभिजित भागवत चौरे. ह्या रस्त्याची परिस्थिती अशी एवढी बिकट होती ना की जवळजवळ एक मी लहान असल्यापासून ह्या रस्त्याचं कधीच काम आतापर्यंत पाहिलं नाही आहे. पण आता अशी परिस्थिती आहे ना, आता कुठली पण गाडी आरामात घरापर्यंत आरामात जाऊ शकते. आणि राजभाऊ खरे यांनी ना आमचं अतिशय असं म्हणजे मन हे करून काम केलेलं आहे. आणि इथून पुढं पण आमचं त्यांच्या पाठीशी आम्ही उभे असेल. आता त्यांनी आमची परिस्थिती जाणली आहे.
तुम्ही राजाभाऊ खरेकडे काय गेलं, दुसऱ्याकडे कोणाकडे काय गेलं नाही?
ह्याच्या आधी आम्ही भरपूर जणांकडे गेलेलो आहे, पण आमचं तिथं त्या प्रकारे आमची कामं पण झाली नाहीत.
बर.
आम्हाला फक्त 5 वर्षासाठी इथे येऊन हा तुमचं करू एवढंच बोलून गेलेले आहेत, नंतर 5 वर्षांनी झालेले आहेत.
आमदार बिमदारकडे काय गेलं ना?
आमदारचा ना आमचा तेवढा संपर्कच नाही, गाव पातळीच्या ह्याच्यात आम्ही होतो. हां, आणि आमदार आम्हाला माहितीच नाहीत, आमदार आतापर्यंत इकडं कधी नाहीतच आमदार.
बर.
आम्हाला आमदार कोण आहे किंवा इथपर्यंत आमच्या वस्तीपर्यंत आलेत का हे माहीत नाही अजून, आणि कधी आले पण नाहीत. जसं मला कळते तर तसे तर नाहीत.
बर.
मी वैजनाथ चौरे बोलतो आहे. ह्या रस्त्यावरचे आम्हाला मतदानाचा आमचा इथं लाभ घेते ते आणि आम्हाला मतदान देतो, मग रस्ता करून देतो. कुठं काय करत काम करत नाही ते, काय नाही ते करत नाही ते. आणि आता ह्या बारे आम्ही राजाभाऊच्या पाठीमागं समोर चालणार. त्यांनी रस्त्याचं आपलं त्यांनी काम करून दिलं आहे राजाभाऊ खरे आपले पंढरपूर यांनी. आणि त्यांच्या पाठी आम्ही काय खंबीरपणे साथ देऊन तर त्यांच्या आम्ही हे त्यांचे मनपूर्वक रस्त्याचं त्यांचं काम पूर्ण आम्ही करणार सगळं. आणि त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे साथ सगळेच आमच्या वस्तीवर सगळी 100 लोकांचं कुटुंब आमचं आहे. त्यासाठी आम्ही रस्ता भरून दिला. राजाभाऊ खरे रस्ता खराब भरून दिलेला आम्हाला आहे.
कमरेत खड्डं होतं म्हणा.
रस्त्याने चांगलं आमचे दोन तीन पिढ्या गेल्या ते आम्ही रस्ते आम्हाला कोणी रस्ता भरून दिला नाही, काय नाही.